जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 8 डिसेंबर इसवी सन 1677, मार्गशीर्ष वद्य नवमी, शके 1599, संवत्सर पिंगळ, वार शनिवार. स्वराज्यासाठी हुबळीची लूट. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुमारे 4000 स्वार घेऊन हुबळी पूर्णपणे लुटली. छत्रपती शिवराय सुरतेवर परत एकदा स्वारी सुरतेवर केंद्रित करणार होते अशी हूल उठून महाराजांनी सर्वांनाच गाफील ठेवले आणि शत्रू सैन्याचे लक्ष करावयास भाग पाडून मस्तपैकी हुबळी लुटून आपला कार्यभाग साधला व हे धन स्वराज्यासाठी जोडले. 8 डिसेंबर इसवी सन 1680, मुंबईकर इंग्रजांनी सुरतकरांना लिहिलेल्या पत्राची नोंद. राज्याच्या हितसंबंधांना विरोध येईल अशा तऱ्हेने सिद्दीला आमच्याकडून मिळणारा आश्रय व मदत ही राष्ट्राच्या कायद्याप्रमाणे समर्थनीय ठरणार नाहीत हे उघड आहे. परंतु हल्लीच्या परिस्थितीत तो नियम आम्हास मोडावा लागणार हे स्पष्ट आहे. दोघांपैकी कोणाचा तरी रोष पत्करल्याशिवाय गत्यंतर नाही. हे अवघड असल्याचे लिहून लंडनला आपल्या गलबतास सुरक्षितता असणे गरजेचे आहे. छत्रपती संभाजीराजेंना समाधान वाटेल अशा काही अटी सिद्दीकडून लेखी मिळतील तर मिळवाव्या, तरी सुद्धा सिद्दीला फार दुखवू नये. यावरून इंग्रजांचे दुटप्पीपणाचे धोरण किती स्पष्ट होते हे कळून येते, पण ते कात्रीत सापडले होते हे निश्चित. 8 डिसेंबर इसवी सन 1699, औरंगजेब बादशहा अजिंक्यतारा घेण्यासाठी सरसावला. तेव्हा अजिंक्यताऱ्याचे किल्लेदार प्रयागजी प्रभुगड घेण्यासाठी बादशहाचे प्रयत्न सुरू झाले. गडाच्या वाटेवर मोगल गस्त घालू लागले. मराठ्यांचे गडावर येणे जाणे कठीण होऊन बसले. गडावर तोफांचा मारा सुरू झाला. औरंगजेबास जास्तीत जास्त आठवडाभरात गड ताब्यात येईल असे वाटत होते, पण महिने गेले तरी सुद्धा गडावरचे मराठे काही दाद देईनात. एकदा तर बादशाही सैन्याने गडावर सुलतान धावा सुद्धा केला, पण मराठ्यांच्या तिखट प्रतिकारासमोर मोगली सैन्याला माघार घ्यावी लागली. 8 डिसेंबर इसवी सन 1740, रेवदंड्याचा किल्ला मराठ्यांनी अखेर 1.5 वर्षाच्या लढाईनंतर पोर्तुगीजांकडून जिंकला. मानाजी आंग्रे आणि खंडोजी मानकर यांच्या नेतृत्वाखाली लढाई देत मराठी फौजांनी आणि आरमाराने विजय प्रस्थापित केला.